Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण काही क्षणापूर्वीच आपण सांगितलं होतं, नवरात्र नवदिवस आणि नवदेवी हा जो आपला उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण जिल्हा आपण दौरा करतोय. आपण प्रथम क्षणी औंधच्या यमाई, खटाव तालुक्यात जी यमाई देवी तिचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी आपण कृष्णामाईचं दर्शन घेतलं. तिसऱ्या दिवशी आपण वेगळ्या ठिकाणचं आपण दर्शन घेतलं आणि आज पाचवी माळ आहे. आज आपण कराड तालुक्यातील ज्या कार्वे धानाई देवी आहे ह्या परिसराला आपण भेट दिली. आज ह्या मंदिर परिसरात मला आपण आलो आहे. आपण पाहिलं तर सगळीकडे शुकशुकाट आहे, कमालीची शांतता पसरलेली आहे. नवरात्र आणि 9 दिवस हा जो आपला संकल्प घेऊन आपण आज पाचव्या माळी दिनी आपण ह्या गावी पोचलेलो आहे. कार्वेमध्ये पोचल्यानंतर धानाईचं आपण भव्य दिव्य असं ते मंदिर पाहिलं. अतिशय प्रचंड गर्दी ह्या मंदिरामध्ये असते. पण हा कोविड-19चा काळ आहे. माझ्याबरोबर 9 दिवसाचे उपवास केलेल्या भगिनी आहेत आमच्या जोडलेले आहेत. 9 दिवस उपवास केल्यानंतर खरं ही प्रथा आहे, आपल्या आईची खणानारळानं ओटी भरण्याची ही प्रथा आहे. धानाई देवीला आल्यानंतर इथं खणानारळाची ओटी भरली जाते, पण मात्र आज या ठिकाणी आपण पाहिलं जातंय मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये ह्या महिलांना इथंच देवाची पूजा केली जाते. खरं म्हणायला गेलं तर कोविड-19चा काळ आहे, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी आहे आणि जो राज्य शासनाने घेतलेला निर्णय आहे, पण तरीसुद्धा का आपण प्रत्येक मंदिराला भेट दिली. आज पाचवी माळ आहे. पाचवी माळच्या दृष्टीने आपण माझ्यावर आमच्या भगिनी जोडले आहेत, मी त्यांना विचारू शकतो. ताई, आज कशा प्रकारे आज ओटी भरण्याचा कार्यक्रम होता? आपण 9 दिवसाचे उपाय, आज पाचवी माळ आहे, काय सांगू शकाल?
आज 9 दिवसाचे नवरात्र म्हणजे दुर्गादेवीचं सगळं रूप आहे आणि त्याचबरोबर आज या जगावर कोरोनारूपीचं महाभयानक संकट आलेलं आहे. तरी पण हे एकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या असा पाहिलं तर योग्य निर्णय आहे की देवळ मंदिरे किंवा धार्मिक विधी वगैरे सगळे बंद केलेले आहेत. एका दृष्टीने ते खूप छान आहे, कारण ते हे आपण पुढल्या वर्षीही करू शकतो, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळं आम्हाला काही खंत वाटलेली नाही की ओटी भरलीच पाहिजे यावर्षी देवीची. पण हे नक्की देवी यातून नक्की सावरेल आणि पुढल्या वर्षी नक्की चान्स मिळेल की आम्हाला ओटी भरण्याचा.
आपण पाहिलं की आमच्या भगिनींनी सांगितलं की खरंच हा कोरोनातून संपूर्ण भारतच मुक्त होईल आणि परत नवीन वर्षानं नवीन आयुष्याची सुरुवात, नवरात्राची सुरुवात पुढच्या वर्षी धामधूम करू. माझ्यावर दुसऱ्या ताई जोडले. ताई, आपण काय सांगू शकाल?
संपूर्ण जगावर आता हे कोरोनाचं जे संकट आलेलं आहे त्यातून प्रत्येकजण सावरण्याचा प्रयत्न करतोय आणि उपवास केलं तर आपल्याला ओढ असते की आपण देवीपर्यंत पोहोचावं वगैरे, तर ते आपण फक्त मंदिराला तरी निदान पाय लावून यावेत असं हे आम्ही आलेलो आहे इथं.
आपण पाहिलं की आमच्या ज्या भगिनींच्या ज्या खरंच अपेक्षा भंग होतील असं वाटलं, पण अपेक्षा भंग नाहीत. खरंच नव्या प्रेरणेनं नव्या जोमानं ह्या ज्या आमच्या भगिनी आहेत. माझ्यावर दुसऱ्या ताई जोडले, आपण त्यांच्यासोबत. ताई, काय सांगू शकाल?
ह्या महामारीमुळे आता आमचे देवाचे दर्शन मिळत नाही, वाईट वाटतं खूप. आम्ही देवीला एकच प्रार्थना करतो की पुढच्या वर्षी तिच्या पायापर्यंत आम्हाला जाऊन तिची ओटी भरायला मिळेल, अशी आम्ही दाट प्रार्थना करतो देवीला की पुढच्या वर्षीपर्यंत हे संकट सगळे जाऊ दे आणि देवीच्या दारापर्यंत आम्हाला जायला मिळू दे.
आमच्या भगिनींनी 9 दिवसाचा उपवास धरलेला आहे आणि हीच संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी संपवण्यासाठी संकल्पना केलेली आहे. आपण दुसऱ्या ताई जोडल्या. ताई, काय सांगू शकाल?
काही नाही, आपली श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. दर्शन मुखदर्शन होत आहे तिथं आहे. बाकी उपवास ते आपल्या सगळ्या भावना आहेत. बाकी हे सगळं आपल्या सिक्युरिटीसाठीच आहे, आपल्यासाठी. हे सगळं यावर्षी होईल सगळं नीट.
ओके ताई, आपण काय सांगू शकाल?
आज आम्हाला देवीचं लांबून दर्शन मिळालं, त्यातसुद्धा आम्हाला खूप समाधान, पूर्ण समाधान वाटते आणि पुढच्या वर्षी आम्ही नक्की देवीजवळ जाऊन तिची ओटी भरू अशी आशा पण आम्हाला आहे नक्की.
ताई, किती वर्षापासून आपण या मंदिराला भेट देता?
2 वर्षापासून. मी तर 2 वर्षापासून येते इथं.
आपण कुठे राहता?
मी कराडला.
कराडला. काय आपण काय सांगू शकाल ह्या कोरोनाच्या जो आज संपूर्ण जगावरती महामारी आहे आणि मंदिर प्रशासनाने घेतला जो निर्णय आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हे निर्णय जे घेतलेले योग्य घेतलेले आहे आणि हे आम्ही देवाला एवढंच प्रार्थना करतो की हे महामारी लवकर संपू दे आणि पुढच्या वर्षीपर्यंत आम्हाला परत देवीपर्यंत जाऊ दे.
आपण पाहिलं जातं की खरंच ह्या नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येक भगिनींनी सांगितलं की हा कोरोनाची जी महामारी संपूर्ण जगावर आहे आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर जगभरात जे थैमान आहे कोरोनाचं, काही दिवसातच हे संकट टळलं पाहिजे आणि जसं पूर्वीचं आयुष्य होतं, पूर्वीचं जे जीवन होतं, ह्या संपूर्ण जगण्याला एक नवी ताकद मिळाली पाहिजे. खरंच आमच्या भगिनीच्या मिळालेल्या संदेशातून असं आपणाला जाणवतं की कोरोना हा काही दिवसाचा पाहुणा आहे. ते कोरोनाचा जो भय आहे ते लवकरच संपणार आहे आणि संपूर्ण जगभरातून जगातली जी सर्व सृष्टी आहे ती पुन्हा पहिल्यासारखी होईल ही आपणाला अपेक्षा पाळण्याची खरंच संधी दिली म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन स्नेहल पाटीलसह मी रिपोर्टर सागर पाटील, धानाई देवी, कार्वे. करा.